नमस्कार मैत्रिणींनो, मी मोक्षदा, मोक्षदाच किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पितृपक्ष पंधरवाडा विशेष आपल्या पाटवड्या. पाटवड्या कुणी पाटवड्या म्हणतात, कुणी थापवड्या म्हणतात. तर अशा प्रकारचे पाटवड्या कुठेही गाठोडे न होता आपण ह्या बनवायच्या आहेत. इझी आणि सोप्या पद्धतीनं मी ह्या पाटवड्या बनवत आहे. आपल्याला साहित्य लागणार आहे कोथिंबीर, लसण, दीड इंच आल्याचा तुकडा, दहा बारा हिरव्या मिरच्या. इथं मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्याकडे जर ओलं खोबरं असेल तर तुम्ही ते यूज करू शकता. तर मी इथं सुकं खोबरं घेतलेलं आहे, हे अर्धी वाटी आहे. मी इथं चार व्यक्तींसाठी पाटवड्या बनवत आहे, त्याच्यामुळे मी हा अशा प्रकारचा डब्बा घेतलेला आहे. तर ह्या डब्यामध्ये बेसन पीठ घेतलेलं आहे. हे पीठ आपल्याला दाबून घ्यायचं आहे. इथं थोडंसं कमी पडलं होतं, त्यामुळे मी आता ह्याला दाबून घेणार आहे. जेवढ्या व्यक्ती आहेत त्या प्रमाणात तुम्ही हे पीठ कमी जास्त करू शकता. तर मी इथं मिरच्या कांडून घेणार आहे. ह्या मिरच्याच्या अशा प्रकारे तुकडे करून घेऊयात, म्हणजे लवकर कांडल्या जातील ह्या मिरच्या. लसणाच्या पाकळ्या, अद्रक. मी इथं खडे मीठ टाकत आहे, तुम्ही बारीक मीठ टाकू शकता. मिरच्या लवकर कांडल्या जातील यासाठी मी इथं खडे मीठ टाकलेलं आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित कांडून घ्यायचं आहे. इथं मी ह्या डब्याने एक डबा पीठ टाकलेला आहे. आता ह्याच डब्याने आपल्याला इथं डब्याने आपल्याला एक डबा पाणी घ्यायचं आहे आणि पाणी आपल्याला हळूहळू टाकत विस्कच्या साहाय्याने फिरवत घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकत आपण इथं ह्या पिठाच्या गुठळ्या न होता आपण फिरवून घ्यायचं आहे. इथं बघू शकता गुठळ्या अजिबात झालेल्या नाही आहेत. थोडं थोडं पाणी टाकायचं. एकदम जर पाणी टाकाल तर तुम्ही गाठी होतील, त्यामुळं मी इथं थोडं थोडं पाणी टाकत आहे. बघू शकता तुम्ही, अगदी सर्क्युलर मोशनमध्ये आपल्याला हे विस्क फिरवायचं आहे, म्हणजे अजिबात ह्या पिठाच्या गाठी होणार नाही. आता हे उरलेलं पाणी पण मी याच्यामध्ये टाकून घेत आहे.
मी इथं कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झालेली आहे. इथं मी दोन चमचे तेल टाकले. इथं साहित्य टाकूयात. इथं मी थोडेसे जिरे आणि मोहरी टाकलेली आहे. जिरे मोहरी तडतडले आहेत. आपण इथं हिरव्या मिरच्याचा ठेसा टाकून घेऊया. अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. आता ह्याच डब्याने मी अर्धा डब्बा पाणी घालत आहे. टोटल इथं मी दीड पाण्या दीड डब्बा पाण्याचा वापर केलेला आहे. छानपैकी ह्याला उकळी येऊ द्या, शिजू द्या. पाणी उकळलेलं आहे. आता जो आपण बेसनचा घोळ केलेला आहे तो घोळ आपल्याला याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे हळूहळू करत. कढईचं बूड जाड असेल तर तुम्ही मीडियम ठेवा गॅस. आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे. इथं गाठी अजिबात होऊ द्यायच्या नाहीयेत. आता आपण गॅस बारीक करूयात. थोडंसं पीठ शिजलेलं आहे. आता आपल्याला बारीक गॅसवरच सतत हलवत राहायचं आहे. इथं अशी गोल पळी घेऊयात आपण. पीठ खाली न चिटकू देता आपल्याला अशा प्रकारे गाठी मोडून घ्यायच्या आहेत पिठाच्या. तुम्ही वाटीचं जर प्रमाण घेत असाल तर तुम्ही त्या वाटीने दीड वाटी पाणी आणि एक वाटी बेसन ह्या पाटवड्यासाठी वापरू शकता. म्हणजे आपल्या पाटवड्या कधीच बिघडणार नाहीत. इथं बघू शकता हळूहळू पीठ घट्ट होतं, त्यामुळं आपल्याला काही घाबरायचं कारण नाही आहे. माझ्या प पाटवड्या चुकल्या असं वाटून घेऊ नका, कारण आपल्याला इथं सतत हलवल्यानंतर पीठ आपोआपच उष्णतेमुळं घट्ट होत राहतं. इथं पीठ बघा, जर पीठ तुमच्या हाताला चिटकत असेल तर पीठ कच्चं आहे. अजून थोडा वेळ आपल्याला इथं वाफ आणायची आहे ह्या पिठाला. अगदी गॅस बारीक ठेवा. गॅस एकदम बारीक करूयात आणि ह्याला दोन मिनिट झाकण ठेवूयात. तोपर्यंत दुसरीकडं आपण ताटाला तेल लावून घेऊयात.
ताटाला ग्रीस करून घेत आहे. त्यामुळं काय होतं, आपल्या पाटवड्या चिटकणार नाही. आता गॅस बंद करूयात. इथं पहा, पिठाला दणदणीत अशी वाफ आलेली आहे. आता आपण हे पीठ ताटामध्ये काढून घेऊयात. हे ह्या प्लेटमध्ये आपण असा हात बुडवून घ्यायचा आहे. ही पारंपरिक पद्धत आहे. आता ह्या पिठाला आपण अगोदर अशा प्रकारे पसरून घ्यायचं आहे.
इथं पीठ हाताला पोळेल म्हणून आपण पाण्याचा हात लावलेला आहे. ह्या पाटवड्या गरम गरमच आपल्याला पीठ पसरवायचं आहे ताटात. जर थंड झाल्या तर पाटवड्या बनणार नाहीत.
अशा प्रकारे एकसारखे आपण हाताने ह्याला दाबून घ्यायचं आहे. आता ह्या पाटवड्यावर आपण तीळ टाकणार आहोत सर्व बाजूला, थोडंसं खोबरं, आणि कोथिंबीर. थोडंसं दाबून घेऊयात आपण, म्हणजे खीस आणि तीळ याच्यावर चिटकतील. थोड्या आपण कापून घेऊयात. थंड झालेलं आहे पीठ.
मी इथं काजू कतलीच्या आकाराच्या थापोड्या कापून घेत आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही चौकोनी पण कापू शकता. अगदी व्यवस्थितरित्या इथं कट होत आहे पहा, कुठेही चिरा गेलेल्या नाहीयेत.
ह्या तयार झाल्या आपल्या मऊ लुसलुशीत पाटवड्या. इथं पाहू शकता गरमागरम मऊ लुसलुशीत थापवड्या कुठेही हाताला न चिटकता तयार झालेल्या आहेत. गरमागरम मऊ लुसलुशीत कुठेही न तुटलेली आपली ही पाटवडी तयार झालेली आहे.